वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरीत बिबट्यापासून बचावासाठी आता आधुनिक यंत्रणेचा होणार वापर. पूर्व वन विभागाने आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरत मानव बिबट संघर्षाची तीव्रता कमी करण्याच्या उद्देशाने अजून एक पाऊल टाकले आहे. AIवर आधारित विकसित केलेल्या यंत्रणेचा वापर दिंडोरी तालुक्यात प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आला आहे. ही यंत्रणा रात्री, मध्यरात्री किंवा दिवसासुद्धा जेव्हा बिबट्याचा संचार तिथून होईल, तेव्हा तेथील सायरन आपोआप वाजतो आणि त्याचवेळी मोबाईल क्रमांक लिंक असलेल्या वन अधिकारी कर्मचाऱ्यालाही मोबाईलवर मेसेज मिळतो. दिंडोरी वन परिक्षेत्राच्या हद्दीत मागील काही दिवसांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात दोन चिमुकल्यांना प्राण गमवावा लागलाय. यानंतर वन विभागाच्या पथकाने या भागातील गावांचा मळे परिसर पिंजून काढत पिंजरे लावून लागोपाठ दोन बिबटे देखील जेरबंद केलेत. बिबट्यापासून सावध राहावे यासाठी वन कर्मचाऱ्याकडून जनजागृती केली जात आहे. त्याचबरोबर खबरदारीच्या उपाययोजनांबाबतही रहिवाशांना सतर्क केले जात आहे. याचाच एक भाग म्हणून पूर्व वन विभागाचे उपवनसंरक्षक उमेश तावरे यांनी जुन्नर नंतर आता दिंडोरीत AI leopard detection warning alarm यंत्रणेचा वापर करण्याचे आदेश दिले आहेत. यानुसार दिंडोरी तालुक्यातील निळवंडी, वानरवाडी या भागात दोन ठिकाणी ही यंत्रणा प्रायोगिक तत्वावर बसविण्यात आली आहे. काय आहे AI leopard detection warning alarm system? ज्या भागात बिबट्याचे वास्तव्य आहे, अशा भागातील नागरिकांना सतर्कता यावी म्हणून एका लोखंडी खांबावर बॉक्समध्ये सॉफ्टवेअरला एक कॅमेरा बसवण्यात आला असून त्याच्या 60 मीटर अंतरावर बिबट्यासारखा प्राणी आल्यास तात्काळ 120 डेसिबलच्या आवाजाने सायरन वाजण्यास सुरुवात होते. हा आवाज शांत वातावरणात 2 किलोमीटरपर्यंत जाऊ शकत असल्याने या भागातील सर्व नागरिक सतर्क होऊन संभाव्य धोका कमी होऊ शकतो. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराश, दिंडोरी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.